इकडं गांधी विभागामध्ये कुस्तीला प्रारंभ. लाल कास्टमध्ये लढणारा पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ यांचा चिरंजीव, महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ यांचा नातू. आणि निळ्या कास्टमध्ये आदेश दुबे दौंडचा. हो, काकींना हात घातला आणि इकडं ओ दरम्यान कुस्ती कडेला. पुढची कुस्ती श्रेयस कारले हवेली, लाल कास्टूम आणि घोट्यात पाय. ओ करा की टाळ्या. एवढ्या सुंदर कुस्त्या आज कोंढव्यामध्ये संपन्न होत आहे. बाळासाहेबजी दांडेकर आणि त्यांचा सर्व मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे. याचसाठी केला होता अट्टहास आणि साक्षात या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली मैदानाला हजर आहे का याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. शरण शरणाची हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मध्ये लावला बटा. शूर आणि वीर स्वामी काजी बहादूर तुका मध्ये रुद्रांजनीच्या सुकुमारा. एकदा सर्वांनी हात वर करा, बजरंगबलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की. ज्याने ज्याने हात वर केलेला देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीव नाही. सर्वांनी हात वर करा आता. मी काळा जीवाचा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. अवघी दुमदुमली कुस्ती नगरी, अवघी दुमदुमली कोंढवा नगरी.
चुरशीची सुरुवात झाली. माती विभागातील ही कुस्ती.
कोचिंग एका एकानच करा. सचिन हा
हॅलो हॅलो, हा एकदा कोचिंग करा.
इकडून पण एकानं करा. ऋषी रोहित हा.
नवीन खडकी तालमीचे वस्ताद सुनीलजी देवकर, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
सुभाष पृथ्वीराज.
चला उठा.
स्वीकृत नगर सेवक आमचे मार्गदर्शक राजेंद्र भितडे आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच अनिकेत वाघ आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आता बऱ्याच जणांची अवस्था अशी झाली, मेटवर बघू का मातीवर बघू? हो, दोन्हीकडे कुस्त्या तेवढ्या तोला मोलाच्या चाललेल्या आहेत. इकडं 97 किलोची सेमीफायनल आणि इकडं महाराष्ट्र केसरी गटाची सेमीफायनल आहे.
गोलफलक लाल 5 निळा 13. यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभाग तुषार वरखडे.
महाराष्ट्र केसरी गट तुषार वरखडे लाल पट्टीमध्ये आणि आकाश रानवडे मुळशी निळ्या पट्टीमध्ये.
पैलवान भानुदास सामाजिक कामठे आणि उद्योगपती राजेंद्रजी भिसाळे यांच्या शुभ हस्ते खुल्या गटातील महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागेल माती विभागाची. मान्यवरांना विनंती, आपण लगेच माती आखाड्यावरती या.
97 किलोची एक कुस्ती नॉर्डिक मधली बाकी आहे. ओंकार येलवर शिरूर विरुद्ध विशाल जाधव ही कुस्ती फायनलच्या बरोबरीने होणार आहे. नोंद घ्या.
भोर विरुद्ध मुळशी अशी महाराष्ट्र केसरी गटाची माती विभागाची पहिली सेमीफायनल होती. आकाश रानवडे आणि तुषार वरखडे यांच्यामध्ये.
रेड तुषार वरखडे भोर, लाल कास्टो लाल पट्टी, दुसरा पुकार. भोर तालुका तालीम संघ. तुषार वरखडे आलेत का बघा. तुषार वरखडे तिसरा अंतिम पुकार, गैरहजर आहे, डिस्क्वालिफाय. आकाश रानवडे यांचा फायनलला प्रवेश. पाहुणे तसे थांबा जागेवरती. अजित करवंदे मावळ लाल पट्टी, अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी. पैलवान चला कडेवरती पटकन. उपमहाराष्ट्र केसरी देवळाच्या तालमीचे प्रसिद्ध पैलवान नामदेवरावजी भोसले आपण कुस्ती लावण्यासाठी आकड्यावरती यायचे.
आणि महाराष्ट्र केसरी गटातील दुसरी सेमीफायनलला प्रारंभ होतोय. अजित करवंदे लाल पट्टीमधला पैलवान मावळचं प्रतिनिधित्व करतोय आणि अनिकेत मांगडे निळीपट्टीचा पैलवान हवेली तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. आणि या कुस्तीसाठी सरपंच म्हणून प्राध्यापक विक्रमजी पवळे सर आपली या ठिकाणी नियुक्ती झालेली.
दोन तगड्या कुस्त्या मध्ये जे उभे आहेत फोटोग्राफर, त्यांच्या व्यतिरिक्त मध्ये कुणी थांबू नका. फोटोग्राफर तुम्ही पण खाली बसून फोटो शूट करा, नाही तर फिरते राहा.
या ठिकाणी सागर आंबेकर व त्यांचे सर्व सहकारी यांचंही.